नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण पी आय कंपनीच्या Brofreya Insecticide याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, Brofreya हे कीटकनाशक अत्यंत प्रभावी रिझल्ट देणारे कीटकनाशक आहे. या कीटकनाशकाचे रिझल्ट अतिशय चांगले आलेले आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Brofreya या कीटकनाशकाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेऊया. शेतकरी बांधवांनो, या Brofreya कीटकनाशकामध्ये कोणते केमिकल कंपोजिशन आहे, कोणकोणत्या पिकांवरती आपण या कीटकनाशकाची फवारणी करू शकतो, तर आपल्याला फवारणी केल्यानंतर या कीटकनाशकापासून कोणकोणत्या किडींवरती नियंत्रण मिळू शकते, फवारणीमध्ये आपण या कीटकनाशकाचा डोस आपण किती घेतला पाहिजे याविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघू. तसेच मार्केटमध्ये या कीटकनाशकाची किंमत किती आहे, हे कीटकनाशक मार्केटमध्ये कोणकोणत्या पॅकिंग साईजमध्ये उपलब्ध आहे, तसेच या कीटकनाशकाची रेन फास्टनेस किती आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि आणखी असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी बांधवांनो, पी आय कंपनीचे जे Brofreya कीटकनाशक आहे त्यामध्ये जे केमिकल कंटेंट आहे तर ते आहे प्रोफ्लॅनिलाइड वीस पर्सेंट एस सी फॉर्ममध्ये आहे. एस सी म्हणजेच सस्पेन्शन कन्सिस्टंट या फॉर्ममध्ये हे कीटकनाशक आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे कीटकनाशक ब्रॉड स्पेक्ट्रम या प्रकारामध्ये मोडते, म्हणजेच हे कीटकनाशक फवारणी केल्यानंतर एकापेक्षा जास्त किडींना मारण्याचे काम करते, म्हणून हे ब्रॉड स्पेक्ट्रम या प्रकारामध्ये मोडते. तसेच हे कीटकनाशक कॉन्टॅक्ट आणि आंतरप्रवाही अशा दोन्ही प्रकारामध्ये काम करते, म्हणून आपल्याला शेतकरी बांधवांनो या कीटकनाशकाचा रिझल्ट चांगल्या प्रकारे बघायला मिळत आहे. Brofreya या कीटकनाशकाचा आपण कोणकोणत्या पिकांमध्ये फवारणी करू शकतो, तर या कीटकनाशकाचा उपयोग आपण ज्या पिकांमध्ये थ्रिप्स या किडींचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झालेला आहे अशा पिकांमध्ये आपण Brofreya या कीटकनाशकाचा वापर करतो. तर शेतकरी बांधवांनो, मिरची या पिकामध्ये थ्रिप्स या किडीचा प्रादुर्भाव जास्तीत जास्त प्रमाणात होत असतो, त्यामुळे आपण मिरची या पिकामध्ये Brofreya या कीटकनाशकाचा रिकमेंड करतो. हे कीटकनाशक थ्रिप्स सोबतच jassids, fruit borer, aphids, white fly यासारख्या किडींना देखील कंट्रोलमध्ये ठेवण्याचे काम करते. आपण Brofreya या कीटकनाशकाची फवारणी मिरची, शिमला मिरची, बैंगन, भेंडी, गोबी यासारख्या अन्य पिकांवर देखील फवारणी करू शकतो.
आपण Brofreya या कीटकनाशकाचा डोस पंधरा लिटर पाण्यासाठी दहा एम एल घेऊ शकता. दहा एम एल घेतल्यानंतर आपल्याला या कीटकनाशकाचे रिझल्ट उत्तम असे बघायला मिळतात. Brofreya या कीटकनाशकासोबत आपण कोणतेही एक बुरशीनाशक घेऊ शकता, तसेच कोणतेही एक टॉनिक तुम्ही या कीटकनाशकासोबत घेऊ शकता आणि फवारणी करू शकता. या कीटकनाशकाची फवारणी केल्यानंतर किती वेळाने पाऊस आला तेव्हा आपल्याला या कीटकनाशकाचे रिझल्ट चांगले येतील. तर शेतकरी बांधवांनो, या कीटकनाशकाची फवारणी केल्यानंतर अर्ध्या तासाने म्हणजेच तीस मिनिटाने पाऊस आला तरी देखील या कीटकनाशकाचे रिझल्ट आपल्याला चांगले बघायला मिळत आहे. Brofreya या कीटकनाशकाचा पॅकिंगचा जर विचार केला तर आपल्याला मार्केटमध्ये पंचवीस एम एल आणि पन्नास एम एल या दोन्ही पॅकिंगमध्ये मिळेल. या कीटकनाशकाचे रेट पंचवीस एम एल पॅकिंगमध्ये आपल्याला नऊशे ते हजार रुपयामध्ये आपल्याला मिळेल. या कीटकनाशकाचे रेट तुमच्या मार्केटनुसार शेतकरी बांधवांनो कमी किंवा जास्त देखील असू शकते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर इतर आपल्या शेतकरी बांधवांना देखील शेअर करा. धन्यवाद.